डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सर्वात मोठं योगदान म्हणजे त्यांनी देशाला सर्वोत्तम अशी भारतीय संविधान, आपली घटना अर्पण केली. हे संविधान केवळ कायद्याचं पुस्तक नाही आहे, तर ते न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या चार स्तंभावर उभी असलेली भारताच्या लोकशाहीची पायाभरणी आहे. आपण कल्पना केली, ज्या व्यक्तीला जीवनात इतके अन्याय सोसावे लागले, त्या व्यक्तीने ज्या राष्ट्रासाठी संविधान लिहिलं तेव्हा त्यात बदल्याची भावना नव्हती, देश द्वेष नव्हता, मत्सर नव्हता. प्रत्येक भारतीयाला सन्मानाने जगण्याचा हक्क देण्याची उदात्त भावना त्यांच्या मनामध्ये होती. आणि म्हणून बाबासाहेबांचं कार्य हे एका विशिष्ट समाजापुरतं मर्यादित नव्हतं, ते संपूर्ण मानवमुक्तीचं कार्य होतं असं म्हणायला लागेल आपल्याला. बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग तळागाळातील दुर्बल, वंचित आणि उपेक्षित समाजाला सशक्त बनवण्यासाठी केला. त्यांनी आपल्याला स्वाभिमानाने आणि आत्मसन्मानाने जगण्या जगण्याचा संदेश दिला, अधिकार दिला. सुराज्य आणि स्वराज्य यांच्यातला फरक बाबासाहेबांनी नीट आपल्याला सांगितला. गावागावातून खोलवर रुजलेल्या जातीभेदाची त्यांना जाण होती. संकुचित जातीय, धार्मिक किंवा राजकीय अन्य स्वार्थासाठी त्यांनी राष्ट्रनिष्ठा कधीही बाजूला ठेवली नाही.